चंद्रपूर जिल्ह्याचे लोकप्रिय सन्माननीय माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार आज इथे सिव्हिल मंडळामध्ये एक भव्य दिव्य अशी सभेसाठी उपस्थित झालेले आहे. पवनसूत दवा बाजार जटपुरा प्रभाग इथे आणि त्यांनी भव्य दिव्य असं त्यांचं स्वागत करण्यात आले आणि त्यां लाखो लोकांचे त्यांना समर्थन आहे. आणि चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे त्यांची लोकप्रियता आहे आणि महाराष्ट्रात लोकप्रियता आहे, आता देशात लोकप्रियता होईल आणि एकमेव खासदार जे होणार आहेत हे चंद्रपूर जिल्ह्यामधील आणि विकास कामाचा जो झंझावात येईल त्या माध्यमातून मी सर्व समाज बांधव किंवा मंडळातील सर्व लोकांना सांगू इच्छितो की आपण पूर्णपणे पूर्ण ताकदीने आपल्याला त्यांना मतदान करायचं आहे आणि मतदान करून त्यांना विजय करायचा आहे. आणि त्या त्यांच्यासोबत माननीय प्रधानमंत्री साहेब जे आपले देशाचे प्रधानमंत्री आहे नरेंद्रभाई मोदी यांना मजबूत करायचं आहे. यांना मजबूत केलं म्हणजे देश मजबूत, राष्ट्र मजबूत आणि आपल्याला सर्वांना यासाठी वंदे मातरम.